उद्याच्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबा गट, RPI या गटाची त्यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अशा या सांगोला तालुका महाविकास आघाडीतून मी बाळासाहेब ढाळे जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतोय. माझं चिन्ह नारळ आहे. महूद पंचायत समिती गणातून मनीषाताई हरिदास येडगे या निवडणूक लढवत आहेत, त्यांचंही चिन्ह नारळ आहे. महिम चिकमहूद पंचायत समिती गणातून राकेश रवींद्र कदम हे निवडणूक लढवत आहेत, त्यांचंही चिन्ह नारळ आहे. मी आपणाला सर्वांना विनंती करणार आहे की आज आम्हा तिघांच्याही नारळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मतानं विजयी करावं असं आपला आशीर्वाद घेण्यासाठी आज इथं उभा आहे. स्वर्गीय आबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक जीवनाची सुरुवात करत असताना सुरुवातीला ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडणूक लढवून निवडून आलो आणि सदस्य झाल्यानंतर काम करून दुसऱ्या वेळेला निवडून आलो. त्यावेळेला स्वर्गीय आबासाहेब, दीपक आबा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अशा या आघाडीतून सरपंच होण्याचा मान मला मिळाला. या सगळ्या नेते मंडळींनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली सरपंच पदाची, त्यावेळेला आबासाहेबांनी आणि दीपक आबांनी सांगितलं की तुमच्यावरती ही जबाबदारी गावाने दिलेली आहे, तुम्ही चांगलं काम करा, निश्चित गावच्या तक्रारी कुठल्याही आमच्यापर्यंत येऊ देऊ नका. त्यांनी दिलेला शब्द निश्चितपणानं मी पाळला, त्यांच्यापर्यंत कुठलीही तक्रार जाऊ दिली नाही. दीपक आबा गटाचेच दिलीप नागणे हे माझ्याबरोबर उपसरपंच होते. 5 वर्षात आबा आमच्या दोघांमध्ये सुद्धा कधी खटकाखटकी झाली नाही आणि विरोधक सदस्य होते त्यांच्याही कधी खटकाखटकी झाली नाही, कारण सगळ्यांना मिळून गावचा गाडा चालवला आणि निश्चितपणानं गावगाडा चालवत असताना ज्या काही योजना असतील, ज्या काही समस्या असतील त्या प्रामाणिकपणानं सोडवण्याचा आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न केला.
कुठल्याही योजना असतील त्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवला आणि गावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केला. इथं मी सांगायची एवढी गरज नाही, कारण महूद मधल्या सगळ्या लोकांना, सगळ्या जनतेला ती ज्ञात आहे की कुठलंही काम एकदा सांगितल्यानंतर दुसऱ्या वेळेला बाळासाहेब ढाळेला सांगायची वेळ आली नाही, कारण तिथल्या तिथं त्या कामाचा निपटारा केलेला आहे. असा हजर जबाबी असणारा आपला माणूस म्हणून मी आज जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतोय. यापुढं जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत असताना आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय आणि जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतोय. माझ्या जीवनामध्ये एक कासाळगंगा प्रकल्प असा आहे, लोक चळवळ उभी केली, सगळ्या गावानं सहकार्य केलं, साथ दिली, गावाने लोकांनी 40 लाखाची लोकवर्गणी दिली आणि 5 किलोमीटरचं वड्याचं खोलीकरण आणि रुंदीकरण झालं. याची दखल आंतरराष्ट्रीय जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंहजी यांनी घेतली आणि आबासाहेबांच्या आणि दीपक आबांच्या सहकार्यातून त्यांनी गावाला येण्याची, पाहणी करण्याची तयारी दर्शवली. निश्चितपणाने राजेंद्र सिंहजींचा दौरा झाला, त्यावेळेला दोन आबासाहेब होते आणि दीपक आबा पण होते. त्यांनी सांगितलं, बाळासाहेब आपण तुम्ही काम करताय हे एवढ्यावरती न थांबता तुम्ही टेल टू हेड काम करा, तुमची सगळी टीम त्या कामाला लावा. आणि त्याच कामाचं श्रेय आज माझ्या या उमेदवारीच्या रूपाने मिळतंय. कटफळपासून कामाला सुरुवात केली, त्यात आर्ट ऑफ लिव्हिंग, रयत शिक्षण संस्था, टाटा ट्रस्ट, महूद ग्रामस्थ, महूद गावामधील सर्व जी काही शिक्षक असतील, ग्रामसेवक असतील, जे जे कोण सर्व्हिसला जे बाहेर असतील त्या सर्वांनी मदत केली आणि त्या मदतीतून हे 42 किलोमीटरचं काम पूर्ण झालं आणि केंद्र सरकारनं याची दखल घेतली आणि देशातला सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय पुरस्कार ग्रामपंचायतीला माझ्या सरपंच पदाच्या काळामध्ये 2018 साली मिळाला. गावच्या सर्वांगीण विकासासाठी गावातले उघडी वाहणारी गटर बंदिस्त गटर झाली पाहिजे, रस्ते कॉन्क्रिटी झाले पाहिजेत, वाड्या वस्त्यावरचे रस्ते कॉन्क्रिटी झाले पाहिजेत. एक मनामध्ये ध्यास ठरवला होता आणि त्या ताकदीनं त्याच पद्धतीनं निधी सुद्धा प्रत्येक याच्यामधला निधी उपलब्ध करून निश्चितपणानं जिल्हा परिषदेमध्ये गेले तर आबासाहेबांचं नाव सांगितलं तर अधिकारी म्हणत होते की आबासाहेबांचे आणि चांगले सरपंच आहेत त्यांना पाहिजे. दलित वस्तीचा निधी 30-30 40-40 लाख रुपये प्रत्येक वेळेला आणायचो, मग एक दुबार तिबार सुद्धा लाभ असेल ते सुद्धा निधी मोठ्या प्रमाणात आणला. जनसुविधेचा निधी आणला, त्याच्यातून स्मशानभूमी, हिंदू स्मशानभूमी असेल, इतर सर्व स्मशानभूमी, कब्रस्तान असतील याच्याही सुधारणा केल्या.
शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक सगळ्या शाळेंना जवळजवळ महूद गावामध्ये 17-18 जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा आहेत, त्या शाळेंना सुद्धा वॉल कंपाऊंड करून शाळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांना निश्चितपणानं त्यांचा आरोग्य आणि शारीरिक चांगले राहावं यासाठी सुद्धा सगळ्या सुविधा पुरवल्या. महिला बचत गटासाठी महिलांची मागणी वारंवार असायची की आम्हाला आमचा ग्रामसंघ आहे, लोटेवाडी पासून ते खिलारवाडी पर्यंत आपला जो हा महूद गट आहे याचा एक ग्रामसंघ, महिला बचत गटांचा ग्रामसंघ आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला महूद हे मेन मुख्य गाव आहे आणि इथं आम्हाला ऑफिस नाही किंवा बसण्या उठण्याची आमची सोय नाही, आम्ही कुठं बसायचं. निश्चितपणानं महिलांचाही त्या मागणीचा विचार करून आपल्या जुन्या चावडीच्या तिथं महिला सभागृह आमदार फंडातून घेतलं आणि वरती त्याच्यावरती ग्रामपंचायतच्या फंडातून आम्ही एक चांगलं असं महिला बचत गटांसाठी कार्यालय बांधून दिलं. तर निश्चितपणाने याही समस्या सोडवलेल्या आहेत. ग्रामपंचायतचं कार्यालय कसं असावं त्या पद्धतीने ग्रामपंचायत सुसज्ज असं कार्यालय उभं केलं. गावच्या विकासामध्ये कुठेही कमी पडलो नाही, कारण निश्चितपणाने जी जबाबदारी तुम्ही दिली होती ती जबाबदारी प्रामाणिकपणाने पार पाडली. आता या पुढची जबाबदारी मी आज तुम्हाला आशीर्वाद मागतोय, आम्हा तिघांनाही जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये काम करण्याची संधी द्या. निश्चितपणानं तुमचा विश्वास कधीही व्यर्थ जाणार नाही. आपण आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद द्या.